नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पीक विमा योजनेसंदर्भात एक मोठी अशी एक अपडेट आलेली आहे. तर उर्वरित पंच्याहत्तर पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर जिल्ह्यानुसार आपण यादी बघणार आहोत. तर काय असणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दाखवल्याप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांसाठी चांगल्या बातम्या आहेत. तर महाराष्ट्र राज्यातील दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामातील पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना वाटण्यात आला होता. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची एकूण चौतीस जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे. तर चौतीस जिल्हे कोणते असणार आहे पुढे संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. पुढे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरात लवकर जमा केला जाणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याशी के वाय सी करणे आवश्यक आहे. पीक विमा कंपन्यांच्या अंतिम अंतिम अहवालानुसार जर तुमच्या जिल्ह्यातील पन्नास टक्क्यापेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आहे. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुमच्या बँक खात्याशी के वाय सी करणे आवश्यक आहे आणि अहवालानुसार दाखवलेले आहे की महसूल मंडळातील जे काही शेतकरी आहेत ज्यांना जिल्ह्यातील पन्नास टक्केपेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. तर अशी एक महत्त्वाची एक अशी येथे एक माहिती समोर आलेली आहे. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की जिल्हानिहाय पीक विमा वाटपाची माहिती. तर येथे दाखवलेले आहे की महाराष्ट्र राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झाला असून ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या अंतिम अहवालानुसार पीक विमाचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. तर अद्याप पीक विमा न मिळालेल्या जिल्ह्यांची माहिती. तर महाराष्ट्र राज्यात सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही आहे. तर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमाचे वाटप सुरू होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जिल्ह्यातील जे काही सात जिल्हे आहेत तर सात जिल्हे येथे दाखवलेले आहेत. तर जालना, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी. तर या सात जिल्ह्यांमध्ये पीक विमाचे वाटप सुरुवात झालेली आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा येणार आहे. तर पुढं अजून काही माहिती आहे तर ते बघूया आपण. तर येथे दाखवलेले आहे की पीक विमा वाटपाची रक्कम आणि लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या. तर महाराष्ट्र राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यांमध्ये रुपये पाच हजार सहाशे बहात्तर कोटी पीक विमा रक्कम वाटण्यात येणार आहे. तर या पीक विमा वाटपामुळे राज्यातील पंच्याहत्तर लाख शेतकरी लाभान्वित होणार आहे. तर सत्तावन्न लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आलेली आहे. तर या अगोदर खूप साऱ्या योजनेंवर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तर त्या व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी संपूर्ण अशी योजना असतात, भरपूर अशी योजना असतात, त्या योजनांचे व्हिडिओ बनवले, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती कळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये नव्या माहितीसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.